अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता गर्रा फिरायला लागली पायाला बांधले सारखं अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावच नाही रे वाटलं आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते दुसरं कुणी येणार नाही हे नुसतं उदघटकेच आहे ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या फार परदेशात हवाई सफर करायला जातील सगळ्यांना ती सवय आणि मी तुम्हाला सांगतो मी अजून पण फार तोलून मापून बोलतो एकदा जर मी तोंड उघडलं ना ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता तोंड दाखवता येणार नाही जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना आहे उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काहीतरी आम्ही जे काही लाईन धरलेली आहे आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे ते पटली म्हणूनच जातात ना तुम्ही म्हणाल ते सगळं शंभर टक्के बरोबर तुम्ही म्हणायचं चौदा दोन हजार चौदाला भाजपला पाठिंबा भाजपला पाठिंबा म्हणायचा आता मागा मागा आता ला पाठिंबा पाठिंबा पुन्हा मागा मागा, असं कसं चालेल असं नाही चालत